कुठे पडले जोडवा?
हा, ह्या वावरात पडले, कुठं पडले काय माहिती मला.
बर.
मला तर माहिती आहे पडले का, पण माझं माझं औषध करायचं चालली.
चालते, बघा मशीनच्या साहाय्याने ह्या मेटल डिटेक्टर. इकडे या मावशी, इकडे या.
हाय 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 भाऊ, हाय खरंच की हो भाऊ, आभारी आहे.
आहे का?
तुम्हाला काय द्यायचं सांगा मला.
आहे का? कसलं आहे बघा.
चांदीच आहे, माझंच आहे.
आहे का तुमचं?
हाय हाय हाय.
हा, कधी पडलं होतं?
सकाळी पातीला बसल्या बसले.
पातीला बसल्या बसल्या पडलं होतं.
हां हां,
कुठे इथंच गावलं का? हम्म, हम्म, हम्म. आहे का?
हेच आहे. हां, तुम्हाला काय द्यायचं सांगा,
हम्म. आमचं काय पेट्रोलला पैसे द्यायचं व्हायचं.
किती द्यायचं सांगा.
<laughs> काय द्या 100 रुपये, काय त्याला आता.
बरं बरं, आता माझ्याजवळ नाही देत ना, माझी मी तिथे आणून घाल.
हा हा हा.
हां, आभारी आहे तुमचं.
चालतंय चालतंय चालतंय. हा, अ पाया पड नका, पाया पड नका, असं ते पाया पड नका.
रामकृष्ण हरी. आला असं सणावार पायात घालाय नाही.
हो, पाया पड नका. <laughs> गावलं गावलं.
बरं झालं. गावलं गावलं.
त्यांना आता ते काम करताना बघ पडलं होतं जोडवं, मग ते आता मशीन सापडलं.
हा.
तुमचं काय मत आहे?
गोरगरीब माणसं आहे ती, त्यांच्यासाठी दागिने म्हणजे लाख मोलाची गोष्ट आहे. जोडवा असो, पट्ट्या असो आणि काय असो, कानातला असो, बोटातले अंगठी असो, ते त्यांना सापडलं म्हणजे या मशीननं खूप चांगलं काम होतं. त्या मशीनमुळं शेतकऱ्यांचा आणि रोजगारी कामाला जाणाऱ्यांचा फायदा होतो. जरी चिखलात मातीत भांगलताना, केर कचरा, गाडी कचरा रानातला बाहेर काढताना जर वस्तू एखाद्या ऐवज पडला तर ते सापडायची हमी तुमच्याकडून विजय नाना, विजय जाधव नाना कंसात त्यांच्याकडूनही होतंय, काम हे होतंय, 100% का होतंय. त्यामुळं लोकांचं समाधान आहे. ह्या मशीनमुळं लोकांनी गेलेल्या वस्तू गावत्या त्या. ती माझ्या अंगठी 2 वेळा गावल्या.
मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या ठिकाणी या मावशींचं पायातील जोडवं आज या शेतामध्ये पडलेलं होतं. या मेटल डिटेक्टर मशीनच्या साह्यानं मॅन्टिकोर आज हे जोडवं या ठिकाणी आपण शोधून दिलेलं आहे. त्याबद्दल त्यांनी या ठिकाणी बघितलं आपण कशा प्रकारे आपले आभार व्यक्त केलेत. या ठिकाणी त्यांचं काही 100-500 रुपयाचं जोडवं असेल, पण ते जोडवं महत्त्वाचं होतं त्यांच्यासाठी आणि ते आपण त्यांना शोधून दिलेलं आहे. तर त्या मावशींचं हे जोडवं त्यांना सापडलेलं आहे. सापडलं ना मावशी त्यांचं जोडवं?
सापडलं, सापडलं, सापडलं.
सापडले.
हा.
<laughs>